मंडळी नमस्कार. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आणि आपल्या सर्वांचं आवडतं ते म्हणजे महालक्ष्मीचं व्रत. हो मंडळी, दर गुरुवारी आपण महालक्ष्मीचं व्रत हे करत असतो. तर यंदा महालक्ष्मीचं व्रत किती गुरुवार करायचं आहे, ते कसं करायचं, अगदी साध्या व सोप्या पद्धतीने. काही विटाळ आला, सूतक आलं, मासिक पाळी आली तर काय करायचं, व्रताचं वर व्रताची सांगता म्हणजे व्रताचं उद्यापन कसं करायचं, आणखी उपवास कसा करायचा, पूजा मांडणी कशी करायची आणि उत्तर पूजा कशी करायची, या दिवशी महिलांनी केस धुवावे की नाही, पूजेची आणि पूजेची योग्य वेळ कोणती असावी, सकाळी करायची की संध्याकाळी करायची पूजा, याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बघा आता मंडळी, आज सर्वात प्रथम आपण बघूया की मार्गशीर्ष व्रत, मार्गशीर्ष गुरुवार किती किती दिवस आहे, म्हणजे कोणकोणत्या तारखेला आहे. तर पहिला गुरुवार आहे पाच डिसेंबरला, दुसरा गुरुवार आहे बारा डिसेंबरला, तिसरा गुरुवार आहे एकोणावीस डिसेंबरला आणि चौथा गुरुवार आहे म्हणजे शेवटचा गुरुवार आहे तो आहे सव्वीस डिसेंबरला. आणि तसेच या दिवशी रमा एकादशी सुद्धा आलेली आहे. तर आता बघा, दोन दोन व्रत आपण करत नसतो एक दिवस, त्या दोन जर व्रत आपण केले तर त्यापैकी कुठल्या एका व्रताचंच आपल्याला फळ आपल्याला मिळतं. त्यामुळे आपण जर जो कोणी व्रताचं म्हणजे जर कोणी तुमच्यापैकी कोणी एकादशीचं व्रत जर करत असाल तर तुम्ही या दिवशी गुरुवारचं व्रत करू नका, म्हणजेच त्याच्या पुढच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करा. जर तुम्ही एकादशीचं व्रत करत नसाल तर काहीच हरकत नाही, काहीच प्रॉब्लेम नाहीये. मग तुम्ही दररोज रेग्युलरली जसा गुरुवारचं व्रत करता तसं तुम्ही करू शकता. तर मंडळी आता बघूया आपण की व्रत व्रत म्हणजे आता या दिवशी पूजा कधी करायची, सकाळी करायची की संध्याकाळी करायची. तर तुम्ही ही पूजा सकाळी सुद्धा करू शकता आणि संध्याकाळी सुद्धा करू शकता. तर सकाळी अगदी अकरा ते साडे अकराच्या आधी तुम्हाला ही पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे व्रत व्रत पूजा व्रतकथेचं पुस्तक असतं, त्या त्यातून महालक्ष्मी व्रताची कथा तुम्हाला वाचायची आहे. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे आणि तुम्ही अगदी साडेदहा अकरापर्यंत ही पूजा करून घ्या किंवा मग संध्याकाळी तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजेच प्रदोष काळात तुम्ही ही पूजा करू शकता. जवळपास साडेपाच ते सहाच्या दरम्यान प्रदोष काळ सुरू होतो, म्हणजे सूर्योदयाच्या पंचेचाळीस मिनिट आधी आणि सूर्यास्ताच्या पंचेचाळीस मिनिट नंतर असा हा प्रदोष काळ असतो. तर ह्या काळात पूजा करणं एकदम अतिशय उत्तम मानलं मानलं जातं. तर तुम्ही या काळात सुद्धा ही पूजा करू शकता. तर आता तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे ना, आता आपल्याला असतं की आपलं व्रत आहे, आपला उपवास आहे, पूजा आहे, तर आपण त्या दिवशी महिलांना केस आवर्जून धुतो. पण मंडळी महिलांना गुरुवारी तुम्ही केस अजिबात धुवू नका, कारण की तुम्ही जितकं जास्त वेळा गुरुवारी केस धुवाल तितकं तुमच्या घरातली धनहानी होते, संपत्ती तुमच्या म्हणजे संपत्तीचा नाश होत जातो. त्यामुळे मी म्हणेल की तुम्हाला गुरुवारी अगदी केस सुद्धा धुवायचे नाहीये आणि घरात अगदी साफसफाई, जाळे जळमटं काढणं किंवा अति म्हणजे अति घर स्वच्छ करणं ही कामे तुम्हाला गुरुवारी करायची नाही आहे महिलांना. आणि ही हे आणि ना आपल्या घरातले संपन्नता नष्ट होते, धना धनधान्याचा म्हणजे नाश व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही गुरुवारी हे ही सर्व कार्य टाळा मंडळी. आता बघा तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम जिथे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तिथे एक स्वास्तिक काढा, त्यावर हळदी कुंकू टाका, त्यावर एक चौरंग तुम्ही ठेवा आणि चौरंग ठेवल्यानंतर सर्वप्रथम तुमच्याकडे तुम्ही त्यावर कुठलाही काप म्हणजे तुम्ही एक साधं ब्लाऊज पीस सुद्धा अंथरलं त्यावर तरी चालू शकतं. तुम्ही कुठल्याही कलरचं घ्या, पिवळा घ्या, लाल कलर घ्या किंवा तांबडा कलर घ्या, तर ब्लाऊज पीस तुम्ही त्यावर अंथरा. त्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे जर लक्ष्मी मातेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही ती तिथे ठेवा. सर्वप्रथम सर्वात मागे तुम्ही लक्ष्मी मातेचा फोटो ठेवा. जर तुमच्याकडे लक्ष्मी आणि विष्णूंचा सोबत कंबाईन फोटो असेल तुम्ही तो पण ठेवू शकता मंडळी, किंवा मग तुमच्याकडे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा सेपरेट फोटो असेल तर तुम्ही तो पण ठेवू शकता. तर सर्व पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. तुमच्याकडे जे जे काही शक्य आहे तुमच्याकडून, जे तुमच्याकडे आहे उपस्थित ते तुम्ही ठेवा. आता त्यानंतर आपल्याला त्या फोटोच्या समोर, माता लक्ष्मीच्या फोटोच्या समोर एक मधात मध्यभागी तांदळाची रास काढायची आहे. त्यावर तुम्हाला थोडं हळदी कुंकू अक्षदा वाहायचे आहे. त्यानंतर त्यावर एक तांब्याचा पाण्या स्वच्छ पाण्याने भरलेला लोटा एक तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर त्या लोट्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, हळद कुंकू, अक्षदा, एक लाल फूल, दुर्वा. आणि आता या मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेसाठी आपल्याला ना पाच प्रकारच्या झाडांच्या पाच पाच पानं तुम्हाला घ्यायचे असतात, म्हणजेच पाच पत्री. आता ही या पूजे या या काळात ना मार्गशीर्षच्या काळात या गुरुवारच्या दरम्यान ती पाच झाडांची पत्री ही कुठेही तुम्हाला मिळून जाईल, पूजाच्या पूजा साहित्याच्या दुकानात सहज तुम्हाला उपलब्ध मिळेल. तर तुम्ही ती पाच पत्री त्यात टाका. त्यानंतर तुम्हाला पाच रे, रेषा ओखून घ्यायच्या आहे, म्हणजे कलशाच्या भोवताल खालून वर अशा हळदी आणि कुंकवाने तुम्हाला पाच रेषा ओखून घ्यायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला त्यावर नारळ ठेवायचा आणि तुम्ही एक फ्रेश नारळ घेऊन या, कोणी दिलेलं घेऊ नका मंडळी, किंवा तुम्हाला वान म्हणजे ओटीमध्ये आलेलं तसं नारळ वापरू नका मंडळी. मी म्हणेल की फ्रेश फ्रेश नवीन नारळ तुम्ही एक घेऊन या या पूजे म्हणजे पूजा मांडणी करण्या अगोदर आदल्या दिवशी वगैरे, आणि ते तुम्ही जटावाला नारळ आणा आणि त्याचा जो म्हणजे त्याचं जे टोक आहे, जी जटा आहे ती वरच्या बाजूला असावी. अशा प्रकारे तुम्हाला त्या कलशावरती ह्या नारळाची स्थापना करायची आहे. त्यानंतर तुम्ही नारळाला हळद कुंकू लावा छान, म्हणजे असं देवीसारखं तुम्ही आता बरेच लोकांना टाक वगैरे पण वापरतात, म्हणजे भरपूर काही मार्केटमध्ये आलेलं आहे, वेगवेगळे टाक आहे, फायबरचे आहे, मातीचे सुद्धा आहे, प्लास्टिकचे सुद्धा आहे. तुमच्याकडून जसं शक्य होईल तसं तुम्ही घ्या, किंवा तुम्ही नाही घेतलं तरी चालेल. अगदी हळदी कुंकवाने छान देवीवर म्हणजे देवी असं म्हणजे असं हळदीने कसं अशी चंद्रकोर काढा, एक लाल असं कुंकवाने गोल बिंदू द्या, तुम्हाला ते त्याच्यातच एवढी प्रसन्नता वाटेल ना मंडळी, खूपच सुंदर तुम्हाला रूप ते देवीचं वाटेल. तुम्हाला वाटेल साक्षात देवीच आपण नारळा म्हणजे त्या कलशावर आपण बसवलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ते करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे काही दागदागिने असतील, काही मंगळसूत्र ते वगैरे तुम्ही घालू शकता त्या नारळाला. त्यानंतर छान लाल फूल तुम्ही त्याला वाहा, छान एक वस्त्र अंथरा डोक्यावर नारळाच्या, म्हणजे देवीसारखं लक्ष्मी मातेला आपण जसं वाहतो तसं.
त्यानंतर तुम्ही हार किंवा गजरा वगैरे तुम्ही त्या नारळावर वाहू शकता. आता तुम्हाला विड्याचे दोन दोन जोडपानं घ्यायची आहे, त्यावर एका जोडपानावर एक सुपारीची स्थापना तुम्हाला करायची आहे गणपती म्हणून, आणि एका जोडपानावर तुम्हाला लक्ष्मीची मूर्ती जर तुमच्याकडे असेल तिजोरीमध्ये वगैरे चांदीची, ती तुम्ही थोडंसं अक्षदा ठेवा, त्यावर ठेवा. आणखी म्हणजे तुम्हाला तीन जोड चार म्हणजे टोटल सहा तुम्हाला विड्याची पानं लागणार आहे. एका जोडपानावर गणपतीची मूर्ती, गणपती सुपारी स्वरूप, दुसरे म्हणजे माता लक्ष्मी तुम्ही ठेवू शकता जर असेल तर, आणि तिसऱ्या जोडपानावर तुम्हाला तांदूळ टाकून त्यावर ते श्रीयंत्र मंडळी तुम्हाला ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ठेवा. त्यानंतर तुम्हाला सर्वांची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला ना कुठल्याही पूजेची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करत असतो, तर त्यामुळे तुम्हाला सर्वात आधी थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहे, त्यावर तुम्हाला एक तेलाचा दिवा लावायचा आहे आणि ते दीप तुम्हाला प्रज्वलन करून घ्यायचं आहे, त्याला हळदी कुंकू वाहायचं आहे. त्यानंतर आता ही महालक्ष्मीची सेवा आहे अर्थात मंडळी, तर आपल्याला तुपाचं निरांजन सुद्धा इथे लावायचं आहे. तर एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचं निरांजन असं तुम्ही लावा. आणि त्यानंतर मग तुम्ही सर्वप्रथम तुम्हाला त्या गणपतीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. ताम्हणामध्ये पाच वेळा ओम गण गण गणपत ओम गण गणपतये नमः असं म्हणून तुम्हाला त्या गणपतीच्या सुपारी स्वरूप गणपतीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या सुपारीला पुसून परत त्या विड्याच्या जोड पानांवर ठेवायचा आहे आणि हळदी कुंकू लावून तुम्हाला गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य गणपतीला अर्पण करायचा आहे मंडळी. आणि अशाच प्रकारे तुम्हाला लक्ष्मीची मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर ती सुद्धा तुम्ही अगदी अभिषेक करा. सोळा वेळा श्रीसुक्ताने करा किंवा सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमने करा किंवा साधं ओम ओम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम श्रीयै नमः या मंत्राने सुद्धा जप करून तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक घालू शकता. अशा प्रकारे तुम्हाला अभिषेक घालून ती लक्ष्मी स्वच्छ पुसून त्याला पानावर तुम्हाला ठेवायचं आहे. आणि अशाच प्रकारे तुम्हाला श्रीयंत्रावर सुद्धा अभिषेक करायचा आहे मंडळी. श्रीसुक्ताने एकदा तुम्ही श्रीसुक्त करा म्हणा, फलश्रुती न म्हणता तुम्ही श्रीसुक्ताने अभिषेक श्रीसुक्ताने अभिषेक या श्रीयंत्रावर करू शकता. हे श्रीयंत्र सुद्धा तुम्हाला स्वच्छ पुसून त्या पानांवरती ठेवायचं आहे. मग सर्वांवर तुम्हाला व्यवस्थित हळदी कुंकू फुलं वगैरे अर्पण करून घ्यायचे आहे मंडळी. त्यानंतर तुम्हाला ना एक नैवेद्य म्हणून पाच फळं तुम्ही ठेवू शकता आणि तुम्हाला तुम्ही दूध वगैरे सुद्धा ठेवू शकता, कारण की दूध किंवा खीर तुम्ही ठेवू शकता. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते खीर. तुम्ही कुठल्याही कशाची पण खीर तुम्ही बनवू शकता. फक्त बघा तांदळाची खीर ना बऱ्याच लोकांकडे फक्त श्राद्ध पक्षात जो पितृपंधरवाडा असतो ना त्यातच करतात. तर त्याच्यामुळे तुमच्या घरी जशी प्रथा आहे, जशी पद्धत आहे त्या प्रकारे तुम्ही खीर बनवा आणि माता लक्ष्मीला अर्पण करा. आणि त्यामध्ये थोडंसं केशर आवर्जूनच टाका, कारण की केशर माता लक्ष्मीला खूप खूपच अतिप्रिय आहे मंडळी. आणि त्यातल्या तुम्हाला एक माता लक्ष्मी महालक्ष्मी व्रतकथेचं पुस्तक असतं, ते सुद्धा तुम्हाला तिथे पूजेमध्ये ठेवायचं आहे बाजूला आणि त्याची सुद्धा हळद कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे मंडळी. आता ही सर्व पूजा मांडणी झाली, त्यानंतर आपलं दीप प्रज्वलन सुद्धा झालेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे ना, आता तुम्हाला महालक्ष्मी व्रतकथे कथा या पुस्तकाचं हळदी कुंकू फुल वाहून पूजा करून घ्यायची आहे सर्वप्रथम. त्यानंतर तुम्हाला या पुस्तकामधील माता महालक्ष्मीची व्रतकथा तुम्हाला वाचायची आहे. त्यानंतर यामध्ये महालक्ष्मी अष्टकम सुद्धा दिलेलं असतं, ते सुद्धा तुम्हाला सोळा वेळा म्हणायचं आहे. पंधरा वेळा फल फलश्रुती सोडून आणि सोळाव्या वेळा फलश्रुती सहित तुम्हाला हे महालक्ष्मी अष्टकम मंडळी म्हणायचं आहे या दिवशी. आणि यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला ना संकल्प करायचा असतो कुठलीही पूजा करताना. आता तुम्हाला फक्त संकल्प हा पहिल्याच गुरुवारी करायचा आहे, त्यानंतरच्या तीन गुरुवार तुम्हाला हा संकल्प करायची गरज नाही आहे मंडळी. तर तुम्हाला संकल्प करताना ना डाव्या हाताने उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्या त्यामध्ये अक्षदा, हळद कुंकू, एक लाल फूल घेऊन तुम्हाला डा उज डावा हात उजव्या हातावर ठेवून तुमचं नाव बोलायचं आहे, तुमचं गोत्र बोलायचं आहे आणि म्हणायचं आहे की हे माता महालक्ष्मी, मी हे व्रत माझ्या घरात सुख, शांती, समृद्धी, धन, आरोग्य, ऐश्वर्य लाभ नांदावं यासाठी मी हे व्रत करत आहे. माझ्या नवऱ्याला धंदा असेल किंवा नोकरी असेल यामध्ये प्रगती व्हावी, तुझी म्हणजे अनंत कृपा माझ्यावर माझ्या कुटुंबावर राहावी यासाठी मी हे व्रत करत आहे. त्यामुळे तुझी कृपा सदैव आम्हा सर्वांवर असू दे हीच प्रार्थना करून तुम्हाला ते फूल वगैरे तामणामध्ये सोडून तुमचा हात स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही असा संकल्प करायचा असतो मंडळी. हा संकल्प तुम्हाला पहिल्याच गुरुवारी करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मी जसं सांगितलं की माता महालक्ष्मीच्या व्रत कथेमधील कथा वाचायची आहे, महालक्ष्मी अष्टकमचा पाठ तुम्ही करा, तुम्ही श्रीसूक्ताचा पाठ सुद्धा या दिवशी करू शकता. यानंतर ही पूजा झाल्या वाचून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. सर्वप्रथम गणपतीची आरती तुम्हाला करायची आहे, त्यानंतर तुम्हाला माता महालक्ष्मीची आरती तुम्ही करू शकता. यानंतर ही पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही जर संध्याकाळी, आता सकाळी जर तुम्ही पूजा करत असाल तर सकाळी तुम्हाला व्रतकथेचं पुस्तकातून सगळी व्रतकथा वाचून वगैरे घ्यायची आहे, आरती वगैरे करायची आहे आणि दिवसभर पूजा तशीच राहू द्यायची आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला तिन्ही सांजाच्या वेळेला पुन्हा त्या जिथे आपण पूजा मांडणी केली आहे त्या ठिकाणी हळद कुंकू वाहून धूप दीप दिवा वगैरे प्रज्वलित करायचा आहे, धूप वगैरे ओवाळायचा आहे. परत तुम्ही आरती करू शकता. आणि जे तुम्ही नैवेद्याला बनवणार आहात म्हणजे उपवास सोडण्यासाठी वरण भात भाजी पोळी जे तुम्ही बनवणार तो नैवेद्य तुम्हाला देवीला दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे आणि तुम्हाला नैवेद्य नंतर तुम्ही उपवास सोडू शकता. आणि या दिवशी तुम्ही बिना अद्रक लसण न घालता नैवेद्य तुम्ही बनवावा असं असं मी सांगू इच्छिते. अद्रक लसण कांदा आणि लसणाचा वापर न करता भाजी स्वयंपाक तुम्ही बनवू शकता.
त्यानंतर तुम्हाला या दिवशी साडेसात नंतर म्हणजे जवळपास पावणे आठ ते आठच्या दरम्यान तुम्हाला उपवास हा सोडायचा असतो. आता कारण की सर्वांना माहित आहे संध्याकाळी साडेसहा ते साडेसात ही माता लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्याच्यामुळे त्या वेळेला जेवण वगैरे आपण सहसा करत नाही. त्याच्यामुळे आपण आपल्याला एक पावणे आठ ते आठच्या दरम्यान उपवास हा सोडायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला या पूजेची उत्तर पूजा करायची आहे. तर उत्तर पूजा करताना तुम्हाला छान दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर दीप प्रज्वलनानंतर सगळ्या एखादं तुम्हाला दूध साखर किंवा तुम्ही खडी साखर किंवा साधी साखर सुद्धा नैवेद्यामध्ये देवीला नैवेद्य लावू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला छान धूप वगैरे ओवाळायचं आहे देवीला आणि अक्षदा घ्यायच्या आहे तुम्हाला हातामध्ये आणि त्या अक्षदा संपूर्ण पूजेवरती तुम्हाला टाकायच्या आहे. आणि मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात सुख शांती समृद्धी आरोग्य ऐश्वर्य लाभावं, हीच तुझ्या चरणी प्रार्थना माते, सर्वांना सुख शांती समृद्धी आरोग्य ऐश्वर्य लाभू दे. अशा प्रकारे तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करून ही पूजा तुम्हाला उचलायची आहे. जसं की फोटो वगैरे आपण ठेवले होते ते तुम्ही परत देवघरात जिथे तुम्ही रोज पूजेमध्ये ठेवता तिथे ठेवू शकता. त्यानंतर कलश कलशामधली जी पत्री आहे ते तुम्हाला घराच्या चारी कोपऱ्यात ठेवायची आहे आणि कलशामधलं जे पाणी आहे ते तुम्हाला तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला जे नारळ आहे ते नारळ तुम्हाला चारी गुरुवार तेच नारळ वापरायचं आहे. त्यामुळे नारळाला तडा जाऊ नये यासाठी एखाद्या छोट्याशा भांड्यामध्ये पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये नारळ तुम्ही भिजवत ठेवू शकता, जेणेकरून ते त्याला तडा जाणार नाही. आणि दुसरं म्हणजे आपण जे कलशाखाली जे तांदूळ तांदूळ ठेवले होते ते तांदूळ तुम्हाला एक छोट्याशा डबीमध्ये भरायचे आहे किंवा कुठेतरी तुम्ही ठेवून द्या, म्हणजे तुम्हाला चारही गुरुवार तेच तांदूळ आपल्याला वापरायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला पूजेची उत्तर पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही ते सगळं सामान ठेवू शकता आणि तुम्हाला फक्त तांदूळ आणि नारळ हे चारही गुरुवार एकच वापरायचं असतं मंडळी. आणि बाकी वस्तू, बाकी पत्री, फुलं, हार सगळं काही तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. अशा प्रकारे तुम्हाला पूजेची उत्तर पूजाही करायची आहे. आता बघा, आता तुम्हाला उद्यापन हे चौथ्या गुरुवारी करायचं आहे म्हणजे सव्वीस डिसेंबरला. आता या दिवशी रमा एकादशी सुद्धा आलेली आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला तुम्ही करू शकता. आणि जर जर तुमच्या नारळाला तडा वगैरे गेली तर तुम्ही घाबरायचं काही कारण नाही, तुम्ही ते नारळ विसर्जित करून निर्माल्यात टाकून नवीन नारळ घेऊ शकता. आणि म्हणजे कधी कधी असं काहीच नाही की निगेटिव्हिटी किंवा काही गरमीमुळे उष्णतेमुळे सुद्धा नारळाला तडा हा जात असतो, त्याच्यामुळे घाबरायचं काही कारण नाहीये. तुम्ही नवीन नारळ हे वापरू शकता पूजेमध्ये. अशा प्रकारे तुम्हाला उत्तर पूजा करायची आहे आणि अशाच प्रकारे तुम्हाला आणि उद्यापन नेमकं कसं करायचं आणि बघा तुम्हाला आता हे जे महालक्ष्मी व्रतकथेचे पुस्तक आहे तसं पाच, सात किंवा अकरा महिलांना बोलून तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी हळद कुंकू लावून ते पुस्तक सुद्धा द्यायचं आहे, फळं सुद्धा देऊ शकता तुम्ही. आता या
तर उद्यापनाबाबतचा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे मंडळी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.